Do you want to change your mind programming, your negativity from the cellular level? So hi, hello, नमस्कार. माझं नाव Tejashree Pokharkar. मी एक ॲडव्हान्स प्राणिक हिलर आहे आणि EFT trainer आहे. येत्या 21, 22, 23 जुलै रोजी संध्याकाळी 9:30 ते 10 वाजता झूमवरती लाईव्ह वर्कशॉप लॉन्च करत आहे. तिथे आपण आपली Mind programming change करायला शिकणार आहोत. मनातली नकारात्मकता दूर करायला शिकणार आहोत. सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अनुभवायला शिकणार आहोत. डीप लेवलचं क्लिन्झिंग तुमच्याकडून करून घेतलं जाणार आहे. I am just offering at affordable price at 299. So ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे, ज्यांना कोणाला आपलं बदललेलं आयुष्याला एक नवीन दिशा द्यायची आहे आणि आपलं स्वतःचं एक बदललेलं स्वरूप अनुभवायचंय, रूप अनुभवायचंय आणि त्या हायेस्ट फ्रिक्वेन्सीशी जर ट्यून व्हायचंय, परमेश्वराशी जर ट्यून व्हायचंय, तर स्वतःच्या आतमधलं आधी नकारात्मकतेचं ओझं काढायला लागणार आहे. सो ते बॅगेज जे आहे ते ओझं काढायला मी तुम्हाला शिकवणार आहे आणि फ्री फ्रॉम इमोशन्स कसं राहायचं हेही देखील तुम्ही शिकणार आहात. ज्यांना कोणाला इंटरेस्ट आहे, you can reach out to me, you can message me on my WhatsApp number. I will share all the details to you. धन्यवाद.